नवीन वर्षाची सुरुवात महागाईनं झाली आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील सर्वसामान्यांना भाडेवाढीचा झटका लागलाय. एस.टी. प्रवाशांच्या खिशाला कात्री लागली आहे. एस.टी. महामंडळाचा 15% भाडेवाढीचा प्रस्ताव देण्यात आलेला होता, ज्यावर राज्य सरकारनं शिक्कामोर्तब केलंय. गेली 3 वर्ष निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाडेवाढ करण्यात आली नव्हती, त्यामुळे दरवर्षी 5% याप्रमाणे 3 वर्षांची 15% एस.टी. महामंडळानं आता दरवाढ केलेली आहे. भाडेवाढ झाली त्याच्यामुळे आता राज्यातील जनतेसाठी मात्र एसटीचा प्रवास 60 ते 80 रुपयांनी महागणार आहे. आणि एस.टी. पाठोपाठ रिक्षा टॅक्सीची सुद्धा भाडेवाढ करण्यात आली आहे, त्याच्यामुळे मुंबईकरांचा प्रवास महागणार आहे. टॅक्सीचा दर 28 वरून 32 होणार आहे आणि रिक्षाचा दर 23 वरून 26 रुपयावर जाईल. 1 फेब्रुवारीपासून ही भाडेवाढ लागू होणार आहे. एस.टी. बसची 15% भाडेवाढ आता झालेली आहे. तिकिटाच्या दरात ही वाढ झालेली आहे. तिकीट 60 ते 80 रुपयांनी महागणार आहे. टॅक्सीचं भाडं सुद्धा आधी 28 रुपये सध्या आपण देत होतो, आता ते थेट 32 रुपयावर गेलेलं आहे आणि रिक्षाचं भाडं 23 वरून 26 रुपयांवर गेलंय. सर्वसामान्यांच्या खिशाला मात्र ही कात्री आहे. 15% थेट भाडेवाढ झालेली आहे. मागचे 3 वर्ष ही भाडेवाढ केली गेलेली नव्हती, त्यामुळे दरवर्षाची 5% याप्रमाणे आता एकदम 15% भाडं वाढवलं जाणार आहे आणि थोडी थोडकीने 60 ते 80 रुपयांनी आता तिकिटाचे दर वाढणार आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनता जी नेहमीच एसटीनं प्रवास करते त्यांच्यासाठी मात्र हा मोठा भुर्दंड ठरणार आहे. एस.टी. बरोबरच रिक्षा टॅक्सीचं भाडं सुद्धा 1 फेब्रुवारीपासून वाढणार आहे.